गोदावरी नर्मदा.
ह्या कार्यक्रमाला म्हणजे प्रत्येक घरात जशी दिवाळीला लाइटिंग करतात तशी लाइटिंग करून आनंदाने, म्हणजे जसं घरात लग्नाचा कार्यक्रम असतो त्या टाईपच हा कार्यक्रम केला जातो.
सालाबादप्रमाणे सर्व वाडीतील मंडळी मिळून वाडीतील तुळशींची सगळ्यांची लग्न केलेली आहेत, झालेली असत.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, हा दुसरा पार्ट आहे तुळशीच्या लग्नाचा. आधीचा पार्ट तुम्ही बघितला असाल आणि बघितला नसाल तर नक्की जाऊन बघा. तर आजच्या या दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला तुळशींची लग्न कशी लावली जातात ते बघायला मिळणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ आता पहिल्यांदा बघताय तर ह्याच्या आधीचा व्हिडिओ जाऊन बघा आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ बघा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला, रात्रीचे 9:30 वाजले आहेत आणि आता आम्ही चाललो मंदिरात. सगळेजण इले आहेत, पुढे गेले आहेत. मंदिरात पोहोचलोय, ब्राह्मणदेव मंदिर. काळोख आहे पूर्ण. पेटव.
काय असते?
आता उठला. अरे त्याचा काय पेटला काय ना?
टीव्ही पेटाने घेऊन
अरे पेटली, शेळेली.
जा, घेऊन जा.
पेटाच्या आधी टाकलं.
ठिकाणाचा तू ब्राह्मण महापुरुष महाराजा महाराजा सालाबादप्रमाणे वाडीत तुळशींची लग्न लावच्या तेव्हा तुका प्रतिवात लावतो त्या पद्धतीत असलेली सगळी मंडळी लावता असं ते तू मान करून घे. कोणत्या हातान चूक अपराध तुझ्या या ठिकाणात काय झाली असली ते क्षमा करू. सगळ्यांच्या सुखी राहते.
लाइटिंग बघ कसली केली या, खतरनाक. तर आता पहिल्या तुळशीच्या लग्नात पोचतो आम्ही. झगझगीत केले या लाइटिंग एकदम. तर आपल्यासोबत असत शेखर काका, जे आपल्याला सांगतले तुळशींची लग्न कधीपासून सुरू झाली.
तुळशी विवाह ही पद्धत म्हणजे आमच्या पूर्वजांपासून चालू आहे आणि आपल्या वाडीत अशी पद्धत आहे की ब्राह्मण देवाकडे प्रथम गाराणं घालून देवाचा कौल घेऊन, म्हणजे देवाची संमती घेऊन आपल्या वाडीतील सगळ्या लोकांची तुळशीची लग्न सर्वजण मिळून लावतात आणि हा एक धार्मिक आणि एक चांगला कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमाला म्हणजे प्रत्येक घरात जशी दिवाळीला लाइटिंग करतात तशी लाइटिंग करून आनंदाने, म्हणजे जसं घरात लग्नाचा कार्यक्रम असतो त्या टाईपच हा कार्यक्रम केला जातो.
ओके, मस्त पैकी तुळस सजवल्यानी या. नवरो काय अरे, आणि रांगोळी पण मस्त काढली आहे बघा. तुळसी विवाह समीक्षाने काढली. नवरो तयार. एकच राहा, भांडणं नको.
होय होय.
चला, सगळेजण जमले आता.
मंगल.
माता घालुनी भूषणे म्हणतसे संभाळ तोडे तरी बाली कुंकुम लावणी फळनवे कोठीमध्ये घातले बाल सत्य होय सृजलई गालावरी पातले शुभ लग्न आली लग्न घटी समीप नवरा.
मुलाच्या वडील.
गोविंदा.
गोविंदा.
चला. काय रे?
होय.
होय.
नावा लिहून आणलं.
तिघांचे घेता एकदम. पिशी भरतली आहे गळा.
माकडा घराजवळ जाऊन दे.
एका घराक जाऊ दे.
नाही होतला.
पुरात पुरात.
बरोबर आहे. फुल नाही भरायचा. फुल भरायचा नाही बरोबर.
तुम्ही वाटेक लागला तो सांगता बसा पाहुणे मंडळी.
झाले तुझे, चल.
सुधरो पाहुणे मंडळी बसा म्हणतात, तुम्ही वाटेक लागला.
दोन घेतल्यानी. चला आता पुढच्या घराक. दुसऱ्या घराकडे पोचलो. बिया काय सावधान.
अंगणा गाती नाचती पाहती अवघिया, एक जगजीवना. गंगा सिंधू सरस्वती च यमुना, गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया, शर्मवती वेदिका.
चला, लाईन लावा. चला पुढच्या घराक. लय बतिये लावले नाही त्यांनी. हे रांगोळी बघ, ओरिजिनल पानांची फुलांची, इको फ्रेंडली.
संत्या ते चिली.
तू काढला मग कोणी काढली?
चिली म्हणतात.
दीदीन.
चिली काय लॉलीपॉप काय?
दीदीन काढले. चिली हा.
काय वाटतं रे?
रांगोळी मस्त. पाऊस उडालो. गोविंदा गोविंदा कोण घेतच नाही. काय रे, होय रे, फुटलो फुटलो. माका वाटलं खालीच काय.
हो, मी म्हटलं खालीच झाला.
त्यांका दिसलाच नाही.
अरे गोविंदा गावलोच ना, आमच्याकडे फटाके उडवले.
मोठ्या.
ऐका आवाज ना. यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका.
श्रीकृष्ण कलिमादिगोदडावा कलंकी पुढे धावा शिवलग्न.
चला आता आमच्याकडे.
कोण भागणार, कोण भागणार?
पळताच कडे.
<laughs> मंडळी इली का पळत.
अरे वराडा घराकडे पळतो.
माका वाटलं तू नवरो होता आता.
पाहुणे मंडळी इली चला चहा ना.
काय रे?
पाहुणे मंडळी इली. अख्ख्या तू मुलीकडे का मुलग्याकडे? काय रे, तू मुलीकडलो का मुलीकडलो? तू मुलीकडलो का मुलाकडलो? हा,
नवरो मुलगो इलो.
नवरो मुलगो केव्हा दिलो तो आवरो एका लय घाया.
मंडळी इली मंडळी.
संध्याकाळी 5, होय 5 वाजता येईल.
त्याच्या टाकल्यावर तांदूळ घातले.
हा काय ना होतलंय ना रे, आता थंय म्हणतंय ना, पुस्तकात म्हणतंय ना.
त्यांना मग पण त्याच्या डोक्यात ठेवल्यान पण कायच गपचूप राहिलो बघ ना. सुधीर, सुधीर काय बोललो काय बघ
गोविंदा.
मग त्यासाठी त्याच्यासाठी खास लोकन दाबीचा
ह्यो.
तेतोच गुरु आतो.
हो, तो ते दोघे जण त्याच्यासाठी केले ते एका त्याच्याशिवाय जमणार नाही.
आवाजच नाही.
हे ह्याच्यातच म्हणते मी.
हो, चल आता पुढे तयारी करून घ्या.
हे झालं ना वया.
चला आता जेवक चला. हे बघा इकडे प्रसाद वाटप चालू आहे.
लंबादिगे वांगणा अश्वसप्तमुखे बीज हरिधनु शंको चामुदे रत्नानि
हॅपी दिवाळी. सगळे येऊच्या आधी तुळस पूजून मोकळो होता नवरो.
दिवाळी वाणी लगीन एको.
पहिल्याच दिवशी का?
चला.
सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्वती वेदिका शिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्ण समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम सावधान.
शुभ लग्न हा, भारी सजवल्यानी.
कसला या चुरमुरे वाटीचा.
गोविंदा. काकणावाली पहिलीच नवरी आहे. काकणा घातले ना.
सोन्याचे चांदीची नाही काय?
काच कसली?
काय का गटे.
बत्ती लाव.
अरे बत्ती लाव.
बत्ती लाव.
ही बाई, ये. चला आता ह्या सेकंड लास्ट असा लग्न, पण व्हिडिओ मी हयच संपवतलय. काय रे लाला लावतं काय? तांदळांसाठी भांडा भांडी चालू आहे. चला आता पुढचा लग्न लावचा असा. अरे
टाइमच नाही.
विनती करू गणपती.
आमचा तांदूळ उघडतले म्हणून दाखवलं. तांदूळ पडतले
तांदूळ पडतले म्हणून ठेवले नाही आधी.
झाली ना?
चला.
आई या, कसे बाबा तुम्ही?
ही कलावती देवीचे आहेत ना, हे कलावती देवीचे
म्हणून सांगले उघडू.
तू खोलले काय का आधी?
श्लोक होते.
तुका सांग फोडलं काय? फोडू नको म्हणून तुका सांगितलं.
गो ठेवते वाटतं.
तुला वाटतंय ठेवा
असा
आता काय केलंय? साखर घातली.
काय उपयोग झाकून ठेव.
असा करायचा, असा करू नको तुम्ही.
हे कलावती देवीचे सगळे श्लोक होते.
हा, असा केला तर मला राग येतो.
तांदूळ जाती म्हणून ढाकून ठेवलेले नी, मेन टाइमला उघडले.
म्हणून सांगते उघडू नको म्हणून
आता इतके
म्हणू घे.
दर पुस्तक घरातला
कशा
कालिका देवीचा आता ना.
चला.
सालाबादप्रमाणे सर्व वाडीतील मंडळी मिळून वाडीतील तुळशींची सगळ्यांची लग्न केलेली आहेत, झालेली असत. आता एक फक्त शिल्लक राहिला आहे, तिकडे जातो. बाकी सगळी व्यवस्थित पार पाडलेली असत.
धन्यवाद.
ओके.
धन्यवाद.
तर मित्रांनो, रात्रीचे 12 वाजले आहेत आणि घरी पोचलंय. हे बघा, एवढे चुरमुरे जमा केलंय. तर आता हे सकाळी चायसोबत खावचे असत. तर तुळशींची लग्न तर झाली. तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your.